पन्हाळा किल्ल्यासह बारा किल्ले जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत. याबाबतच्या भेटीवेळी सध्या पुरातत्व खात्यापेक्षा वेगळे कोणतेही नियम किंवा युनेस्कोचे असे कोणतेही नियम नाहीत, असं महाराष्ट्र शासनाचे सचिव विकास खारगे यांनी सांगितलं होतं. तसेच राजस्थानमधील जैसलमेर किल्ल्याचं उदाहरण देत नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही अशी ग्वाहीही दिली होती. मात्र पन्हाळा येथील युनेस्को विरोधी कृती समितीचे पाच सदस्य राजस्थान येथील जैसलमेर किल्ल्याची पाहणी आणि अभ्यास दौरा करून नुकतेच आले. या दौऱ्यामध्ये जैसलमेर किल्ला आणि पन्हाळा किल्ला यामध्ये फरक असल्याची बाब समोर आली. तसेच महिनाभरापूर्वी बैठकीचं आश्वासन देऊनही जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अद्याप बैठक बोलावलेली नाही. त्यामुळेच लवकरात लवकर मीटिंग बोलावून नागरिकांच्या समस्यांचं निराकरण न झाल्यास येत्या दहा एप्रिल रोजी पन्हाळा बंद ठेवत रास्ता रोको, साखळी उपोषण असे पर्याय स्वीकार असं इशारा देणारं निवेदन नागरिकांनी पन्हाळा उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांना निवेदन दिलंय.
आणि युनेस्कोला हा नागरिकांचा फार विरोध आहे. तुम्ही लोकांचा लोकांना विश्वासात न घेता सगळ्या काम चालू आहे. मिटिंगा दोन तीन पहिल्या सुरुवातीला एक दोन मिटिंगा झाल्या, त्यात नागरिकांना बोलवलं होतं, नागरिकांना समजलं म्हणून नागरिक गेलेत. नंतर जे मिटिंग बोलली आणि मिटिंगमध्ये जे ठरलं होतं आणि मिटिंगमध्ये जे सांगितलं होतं कलेक्टर साहेबांनी असू दे किंवा आणि अन्य अधिकाऱ्यांनी, त्याप्रमाणे ते कुठल्याही आर्कॉलॉजीचे नियम सोडून दुसरे कुठलेही नियम लागू होणार नाहीत म्हणून सांगितलं. पण प्रत्यक्षात पाण्याची टाकी काढण्यासाठी सांगितली, टॉवर काढण्यासाठी सांगितलं. जकात नाका जो ऐतिहासिक पन्हाळ्याच्या स्थापनेपासून, नगरपालिका स्थापनेपासून जो ऐतिहासिक पन्हाळ्याचा जकात नाका होता तो काढून टाकला. रेस्ट हाऊसचा आज गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस जे आहे, ज्या ठिकाणी संभाजी महाराजांचं सज्जाकुटीचं जे वास्तव्य आहे त्या ठिकाणचं जे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस आहे ते पूर्वीपास फार वर्षापासूनच आहे, शंभर वर्षापासूनच आहे, ते सुद्धा काढावं म्हणून प्रयत्न चालू आहेत. हळूहळू या ठिकाणी हे तालुका हलवायचा प्रयत्न गव्हर्नमेंटचा शासकीय लेवलला प्रयत्न का काय चालू आहे का काय अशी शंका नागरिकांना निर्माण होत आहे. आणि म्हणून या सर्व नागरिकांचा या युनेस्को वर्ल्ड हेरिटेजला पन्हाळा समावेश करण्यास विरोध आहे, तीव्र.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.